सो हाय हॅलो, beautyaanibarachkahi या चॅनलवरती आप तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती ब्युटी रिलेटेड व्हिडिओज आणि व्लॉग्स बघायला मिळतील तुम्हाला. सो चला आजचा व्लॉग आणि आपल्या चॅनलवरती ब्युटी व्लॉग चालू आहेत, पार्लरचा कोर्स चालू आहे, तर प्लीज कंटिन्यू राहा आपल्या चॅनलवरती. सो आजचा आपला टॉपिक आहे ब्लीच कसं करायचं आणि ब्लीच आणि डिटॅनमध्ये काय फरक असतो. ठीक आहे, तर चला मी दाखवते तुम्हाला DTan कसं असतं. तर हे आहे DTan. डिटॅनमध्ये बरेच वेगवेगळ्या ब्रँडचे तुम्ही DTan मिळतात, तुम्हाला घेऊ शकता. तर माझ्याकडे आहे रागाचा, रागा DTan आहे. तर डिटॅनचं काय काम असतं? डिटॅनचं काम असतं की ब्लीच आणि डिटॅनचं काम एकच आहे. फक्त ब्लीचमध्ये काय होतं, ब्लीचमध्ये आपल्या चेहऱ्यावरचे जे हेअरचा कलर आहे तो चेंज होतो, ठीक आहे, आणि टॅनिंगही निघून जाते, हेअरचा कलर चेंज होतो, चेहऱ्यावर ग्लो येतो. हे आहे ब्लीचचं काम, ठीक आहे. आणि डिटॅनचं काम काय आहे? सेम तसंच, चेहऱ्यावरचा टॅन काढणे, ग्लो येणे, ठीक आहे. फक्त एवढंच की आपल्या जे चेहऱ्यावरचे हेअर्स असतात त्याचा कलर चेंज होत नाही डिटॅनने, ठीक आहे. तर काही काही क्लायंट असे असतात की त्यांना चेहऱ्यावरचे केसांचा आहे ना कलर चेंज करायचा नसतो, ठीक आहे. मग त्यांच्यासाठी आपण काय करायचं आहे, DTan वापरायचं, ठीक आहे. डिटॅनचा पॅकही तोच असतो, फक्त याच्यामध्ये ॲक्टिवेटर मिक्स नसतं, याच्यामध्ये फक्त क्रीम असते. मी दाखवते तुम्हाला, क्रीम अशी असते डिटॅनची, गोल्डन कलरची असते थोडीशी, एकदम व्हाईट नसते, टेक्स्चर सेम आहे, ठीक आहे. याच्यामध्ये सो इकडे मी हेअरबँड वगैरे लावून घेतलेला आहे. तर चेहऱ्यावर आपण क्लिन्झिंग मिल्कने क्लिन्झिंग करून घ्यायचं, त्याच्यामुळे काय होतं सगळं डर्ट निघून जातो आपल्या चेहऱ्यावरचा, ठीक आहे. पण मी आता फेस वॉश केलेला आहे, त्याच्यामुळे मी डायरेक्ट आपली वेट वाईप्स असते ना त्याने क्लीन केलं तरी चालतं. व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं, फेसवर डर्ट काढून घ्यायचं आपल्या सगळा. हे पहा, आत्ताच फेस वॉश केलेला आहे मी, तरी थोडंसं थोडंसं निघतंय. खूप जास्त असं जोरात रफ करायचं नाही चेहऱ्यावरती, हलक्या हलक्या हाताने क्लीन करून घ्यायचा फेस आपला.
आणि आपल्याला लागणाऱ्या वस्तू आहेत इकडे एक बाऊल, ब्रश आणि क्रीम. तर जेव्हाही आपण DTan किंवा ब्लीच करतो तेव्हा क्लायंटला सगळे गळ्यातलं किंवा कानातलं असेल ते काढून ठेवायला सांगायचं आणि त्यानंतरच आपल्याला ब्लीच किंवा DTan करायचं आहे. आणि डिटॅनची क्वांटिटी खूप थोडीशी लागते आपल्याला चेहऱ्या आणि मानेवरती लावण्यासाठी, तर तुम्ही थोडीशीच घेऊ शकता, ती इनफ होऊन जाते तेवढी, जेवढी मी घेतलेली आहे तेवढी.
ठीक आहे. आणि कधीही लावताना ब्लीच असू देत किंवा मग DTan असू देत किंवा आपला फेशियल झाल्यानंतरचा पॅक असू देत, तो आपला वरच्या साईडने लावून घ्यायचा.
हे अगदी डोळ्याच्या जवळ लावलं तरी काहीच प्रॉब्लेम येत नाही. तसं ब्लीच आपण डोळ्याच्या जवळ लावू शकत नाही. हे आयब्रोजला लागलं तरी काहीच होत नाही. तसं ब्लीच आपल्याला आयब्रोजला लागू देऊ लागू दे.
एक दहा मिनिटासाठी आपल्याला हा पॅक आपल्या फेसवरती ठेवायचा आहे. त्यानंतर त्यानंतर नॉर्मल वॉटरने किंवा मग आपण वाईप करूनही क्लीन करून घेऊ शकतो. तर बघा रिझल्ट खूप छान आलेला आहे. तर इकडे ब्लीच बघूया आपण किती घ्यायचं आणि आपल्याला ॲक्टिवेटर पावडर किती घ्यायची ते. तर ब्लीचची जी क्रीम आहे ती एक चमचा घेतली तर आपल्याला ॲक्टिवेटर पावडर चार ते पाच चिमूटभर अशी टाकायची आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मला तर सवय पडून घेतली आहे, त्यामुळे मी अंदाजे टाकते आणि ते बरोबर होऊन जातं. तर त्याच्यानंतर छान असं त्याला मिक्स करून घ्यायचं, गाठी त्याच्यामध्ये राहिल्या नाही पाहिजे. आणि ब्लीच हे कधी मिक्स करून ठेवायचं नाही दहा पंधरा मिनिटासाठी आणि त्यानंतर करायचं नाही, लगेचच मिक्स करायचं आणि लगेचच स्किनवर लावायचं एक दोन तीन मिनिटाच्या आतमध्ये. आणि कधीही ब्लीच एकदम डोळ्याच्या जवळ लावायचं नाही, डोळ्यापासून थोडं दूरच लावायचं आहे.
ॲक्टिव्हेटर पावडर जर जास्त पडली तर.
चेहऱ्यावरती दाणे येतात आणि चेहरा लाल होतो, तर आणि कमी पडली तर चेहऱ्यावर ग्लो येत नाही. त्याच्यासाठी ॲक्टिवेटर पावडरचं जे आहे ते क्वांटिटी व्यवस्थित ठेवाय ठेवावी लागते. आणि त्यानंतर मग इकडे क्लायंटला आपण क्लिन्झिंग मिल्कने चेहरा छान असा क्लीन करून घ्यायचा. तुमच्याकडे जर वेगळं क्लिन्झिंग मिल्क नसेल तर तुम्ही फेशियल किटमधली जी पहिली स्टेप असते क्लिन्झिंगची त्यांनी चेहरा क्लीन करून घेऊ शकता. आणि आपण पार्लर चालवतोय तर आपल्याकडे एक एक्स्ट्रा क्लिन्झिंग मिल्क पाहिजेच, माझ्याकडे आहे तर मी तेच यूज करत आहे. आणि त्यानंतर आपल्याला छान असा वेट वेट करून घ्यायचा आहे, चेहरा क्लीन करून घ्यायचा आहे आणि ड्राय झाल्यानंतरच ब्लीच लावायला सुरुवात करायची आहे. तर ब्लीच लावताना कधीही डोळ्याच्या जवळ लावायचं नाही, डोळ्याच्या थोडंसं लांबच लावायचं, कारण डोळ्याच्या खाली आपली स्किन अशी सेन्सिटिव्ह असते. तर त्याच्यानंतर मग असं लाल होऊ शकतं त्या जागेवर जास्त. आणि जर कोणी पहिल्यांदाच ब्लीच करत असतील तर त्यांना सांगायचं आपल्या चेहऱ्याला एक ते दोन मिनिटासाठी, दोन तीन मिनिटासाठी जास्तीत जास्त इचिंग होऊ शकते, चेहऱ्याला असं आग झाल्यासारखी होऊ शकते, पण ती नॉर्मल असते, थोड्या वेळाने आपने आप ती बंद होऊन जातं. तर क्लिन्झिंग मिल्क वगैरे केल्याच्या नंतर इकडे आपण आता ब्लीच लावायला सुरुवात करत आहोत. आणि त्या ब्लीच लावताना कधीही वरच्या साईडनेच असा ब्रश ठेवायचा आहे, खालच्या साईडने असा ब्रश पकडायचा नाही. आणि जेव्हा आपण ब्लीच करतो त्यावेळेला पाठीला, मानेला आणि कानालाही व्यवस्थित असं ब्लीच लावून घ्यायचं आहे चेहऱ्यासोबतच, नाहीतर मग चेहरा गोरा दिसतो आणि बाकीचे पार्ट्स असतात ते आपल्या चेहऱ्याला मॅच करत नाहीत, ब्लॅक दिसतात. त्याच्यामुळे व्यवस्थित असं सगळीकडे ब्लीच लावून घ्यायचं. ब्लीच दहा ते पंधरा मिनिटासाठी चेहऱ्यावर ठेवायचं. त्याच्यानंतर दहा मिनिटं झाले की एकदा रिचेक करायचं की झालं आहे का ब्लीच. झालं असेल तर दहा मिनिटातच आपण क्लीन करू शकतो आणि नसेल झालं तर ब्रशने असं एकदा छान मिक्स करून घ्यायचं परत चेहऱ्यावर आणि त्याच्यानंतर पाच मिनिटं ठेवायचं आणि नंतर आपण क्लीन करून घ्यायचा आहे चेहरा. तर आप इकडे बघू शकता तुम्ही, रिझल्ट खूप छान आलेला आहे. आणि त्यानंतर आपण क्लायंटला तसंच पाठवायचं नाहीये घरी, तर क्लीन वगैरे केल्याच्या नंतर चेहऱ्याला त्यांच्या सनस्क्रीन लावून द्यायची आहे आणि डायरेक्ट उन्हा चेहरा वगैरे बांधून जायला सांगायचं आणि त्याच्यानंतर बारा तास चेहऱ्यावरती फेसवॉश किंवा साबणाचा यूज करायचा नाही असे इन्स्ट्रक्शन देऊनच पाठवायचं आहे.
चेहरा.
तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. काही तुमचे क्वेश्चन असतील तर मला कमेंटमध्ये विचारा. Thank you.